नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. मिरा भाईंदर येथे सध्या आपण आहोत आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या मार्गदर्शनाने आपण बघू शकतो त्या ठिकाणी भूमिपूजन होत आहे ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून. स्कायलाईन शांतीबाग सोसायटी येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र जे आहे तो उभारण्यात येते आणि आपण बघू शकतो याचं भूमिपूजन, या विरंगुळा केंद्राचं भूमिपूजन जे आहे ते आताच ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या शुभ हस्ते करण्यात आलेलं आहे. सर सर एक मिनिट थांबा सर, हे बटन दाबा ना, वायर कनेक्ट करना पडेल, पकडा सर, पकड ना मोबाईल. आपण पाहू शकतो मिरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रातील स्कायलाईन शांतीबाग सोसायटी येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र जो आहे तो उभारण्यात येणार आहे आणि याचं भूमिपूजन आताच ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेलं आहे. सर्व स्थानिकांकडून, येथील रहिवाशांकडून त्यांचं स्वागत करण्यात येत आहे आणि आपण बघू शकतो आज मिरा भाईंदर दौऱ्यावरती खासदार नरेश म्हस्के आहेत. विविध विकास कामांचं भूमिपूजन यावेळी त्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे आणि आताच आपण पाहिलं मिरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रातील स्कायलाईन शांतीबाग सोसायटी येथील ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र जे आहे ते उभारलं जाणार आहेत आणि त्याचंच आता आपण बघू शकतो उद्घाटन ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे.
विविध विकास कामांचं भूमिपूजन लोकार्पण आज मीरा भाईंदर परिसरामध्ये होत आहे आणि आज खासदार नरेश म्हस्के हे मीरा भाईंदर दौऱ्यावरती आहेत. सर्व स्थानिकांकडून, शिवसैनिकांकडून त्यांचं स्वागत करण्यात येत आहे आणि आता आपण बघू शकतो मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रातील स्कायलाईन शांतीबाग सोसायटी येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र केंद्राचं काम जे आहे ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे ते खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी सुरू करण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण परिसराचा कायापालट खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. समस्त शिवसैनिक, परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात खासदार नरेश म्हस्के यांच्या भेटीसाठी येथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. अनेक नागरिकांकडून, स्थानिकांकडून त्यांच्याप्रती या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करण्यात येते. मोठ्या प्रमाणात विकास कामांना गती मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रात खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून मिळताना आपल्याला पाहायला मिळते.